चला प्रश्नांना समजून घेऊया. या मालिकेमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय 14 ऑक्टोबर 2018 गट क मुख्य परीक्षेमधला प्रश्न क्रमांक 1 काय आहे तो बघूया आपण. तर इथं विचारले आपल्याला जलाभेद्य या शब्दाचा पुढीलपैकी कोणत्या वाक्यातील उपयोग योग्य आहे. आपल्याला जलाभेद्य शब्दाचा अर्थ समजला पाहिजे, त्याच्या अगोदर त्याचा विग्रह पण आपल्याला करता आला पाहिजे, कारण तो संधियुक्त शब्द आहे आणि ते कळलं तरच आपल्याला प्रश्नाचा अर्थ नीट समजू शकतो आणि प्रश्नाचा अर्थ नीट समजला तरच आपल्याला या प्रश्नाचं उत्तर काढता येऊ शकतं. तर जलाभेद्य शब्दामध्ये जल, जल अधिक अभेद्य असा शब्द आहे आणि ह्या जल मधला अ आणि अभेद्य मधला अ एकत्र येऊन अ अधिक अ बरोबर आ झालाय आणि जलाभेद्य शब्द तयार झालेला आहे. तर जल शब्दाचा अर्थ आहे पाणी, भेद्य म्हणजे भेदू शकणार, अभेद्य म्हणजे भेदू न शकणार, त्यात जाऊ न शकणार, त्यात शिरू न शकणार. याचा अर्थ आपल्या साध्या सोप्या भाषेमध्ये असा आहे की ज्या वस्तूमध्ये, ज्या पदार्थामध्ये पाणी जाऊ शकत नाही, शिरू शकत नाही, असा पर्याय आपल्याला उत्तरातून काढायचा आहे. तर बघा, नदीच्या विशाल प्रवाहाने दोन्ही गावे जलाभेद्य झाली, म्हणजे दोन्ही गावांमध्ये पाणी शिरलेलं आहे, आपल्याला पाणी शिरायला नको आहे, अ उत्तर येणार नाही. यंत्राच्या खोक्यावर जलाभेद्य आवरणे पाहिजेत, जेणेकरून यंत्रांमध्ये पाणी शिरणार नाही, इथं योग्य प्रकारे जलाभेद्य शब्द वापरलेला आहे. पुढे बघूया, मातीची भांडी जलाभेद्य असल्याने गार होतात. आपल्याला माहिती आहे की मातीची भांडी म्हणजे मडक्याची भांडी ही पाझरतात, पाझरतात म्हणजे त्यांच्यामध्ये पाणी शिरतं. पाणी शिरणं हा शब्द प्रयोग, हा अर्थ आपल्याला या प्रश्नामध्ये अपेक्षित नाही, म्हणून जलाभेद्यचं हे उत्तर येऊ शकत नाही, हे उत्तर येऊ शकत नाही, हे उत्तर सॉरी जलाभेद्यचं अ उत्तर येऊ शकत नाही, ब उत्तर येणार आहे, क येऊ शकत नाही. आता बघा, जलाभेद्यतेमुळे सुती कापड अधिक पाणी शोषते. आता जर पाणी शोषत असेल तर सुती कापडामध्ये पाणी शिरणार आहे आणि पाणी शिरणं हा अर्थ आपल्याला या प्रश्नामध्ये अपेक्षित नाही, पाणी न शिरणं हा अर्थ आपल्याला अपेक्षित आहे, म्हणजे हे पण उत्तर येणार नाही. म्हणजे फक्त ब बरोबर हे उत्तर यायला पाहिजे बघायचं. मग फक्त ब बरोबर पर्याय क्रमांक 2 मध्ये दिलेला आहे. तर प्रश्न क्रमांक 1 उत्तर क्रमांक 2 आलंय का बघूया. प्रश्न क्रमांक 1 त्याचं उत्तर पर्याय क्रमांक 2 आलेला आहे.